आज आपण दिवाळीनिमित्त सर्वांच्या घरोघरी बनणारा पदार्थ म्हणजे chivda. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने chivda. तर इथे मी माझ्या पद्धतीने मी chivda कसा बनवणार आहे त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी दोन किलो भडंगचे मुरमुरे घेतलेले आहे. आपल्याला ते मुरमुरे आपल्याला जे भडंगचे जे मुरमुरे आहे ते चाळून आणि उन्हामध्ये वाळत घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅसवर कढाई ठेवायची आहे. कढाई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोठ्या दोन वाट्या तेल टाकायचं आहे. तेल आपलं कडकडीत तापून द्यायचं आहे. कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये इथे मी दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे आपल्याला उभे असे पातळ काप करायचे आहे आणि ते कडकडीत तेलामध्ये आपल्याला त्या तळून घ्यायचे आहे. तर खोबऱ्याचे जे काप आहे ते आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंतच तळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. इथे मी एका हिरव्या मिरचीचे दोन भाग केलेले आहे. ते सुद्धा आपल्याला त्यावर व्हाईट कलरचा स्पॉट येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. इथे सर्व आपल्या जे सर्व मिरच्या आहेत त्यावर व्हाईट कलरचे स्पॉट आलेले आहे. तर इथे आपल्या जे मिरच्या आहेत त्या तळून झालेल्या आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कढीपत्ता घेऊ शकता. इथे मी दोन वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा मी खरपूस असा तळून घेत आहे. चमच्याच्या साहाय्याने मी कढीपत्ता हलवत आहे, जेणेकरून आपला सर्व जो कढीपत्ता आहे तो तळून म्हणजे तळला जाईल. तर असं करत मी दोनदा कढीपत्ता जो आहे तो कडकडीत तेलामध्ये तळून घेत आहे. तुम्ही यामध्ये शेव देखील ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे दीड वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा मी झाऱ्यामध्ये टाकून तेलामध्ये तळत आहे आणि शेंगदाणेसुद्धा मी चमच्याच्या साहाय्याने जे आहे ते हलवत आहे, जेणेकरून आपले जे सर्व शेंगदाणे आहे ते खरपूस असे तळले जाईल. तर आपले जे शेंगदाणे आहे ते इथे तळत तळलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर खरपूस असे आपले शेंगदाणे तळून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला मका पोहे घ्यायचे आहे. इथे मी कच्चे मका पोहे घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला झाऱ्यामध्ये टाकून तळून घ्यायचे आहे. तर इथे मी दीडशे ग्राम मका पोहे घेतलेले आहे. तर इथे मी थोडे थोडे करून सर्व जे मका पोहे आहे ते तळून घेतलेले आहे. तर मका पोहे मी तळून डायरेक्ट चिवड्यामध्ये टाकत आहे, म्हणजे जे आपण मुरमुरे घेतलेले आहे चिवड्यासाठी त्यामध्ये मी डायरेक्ट टाकत आहे. तर अशा याच प्रकारे मी सर्व जे मका पोहे आहे ते मी त्या चिवड्यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर chivda बनवण्याची पद्धत जी आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर इथे मी माझ्या पद्धतीने chivda कसा बनवायचा आहे तो तुम्हाला सांगत आहे.
तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला एक वाटी जवळजवळ मोठी एक वाटी आपल्याला फुटाण्याची डाळ टाकायची आहे. तीसुद्धा आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची आहे. तर त्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला इथे याची फ्लेम जी आहे ती आपल्याला लो ठेवायची आहे, जेणेकरून आपली जी डाळ आहे ती खरपूस अशी तळल्या जाईल. तर इथे आपली जी डाळ आहे ती खरपूस अशी तळलेली आहे. फुटाण्याच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही तळण्यासाठी. इथे एका मिनिटामध्ये आपली फुटाण्याची जी डाळ आहे ती तळलेली आहे. तर तीसुद्धा मी डायरेक्ट चिवड्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि दोन तीन मिनिटांनी आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी जी आहे ती मोहरी टाकायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला अर्धा वाटी त्यामध्ये जिरे टाकायचे आहे. जिरेसुद्धा आपले व्यवस्थित तळले गेलेले आहे. त्यानंतर आपल्याला पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. मी लसणाच्या पाकळ्याची साल काढलेली नाही आहे, सालीसहित मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे बडीशेप टाकायचे आहे. दोन चमचे बडीशेप टाकल्यानंतर आपले सर्व जे साहित्य आहे ते मी चमच्याच्या साहाय्याने परतून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थित आपलं तळलं गेलेलं आहे. तुम्ही जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ते. तर आपलं जे सामान आहे ते तळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे हळद टाकायचे आहे. इथे मी छोटा दोन चमचे हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या आवडीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार आपल्या इथे मी मीठ टाकत आहे. त्यानंतर इथे मी सुहाना chivda मसाला घेतलेला आहे, शंभर ग्रॅमचं पाकीट आहे ते, तर ते सुद्धा मी त्या तेलामध्ये टाकलेलं आहे. तर इथे तुम्ही तेल जे आहे ते कमी जास्त करू शकता. इथे मला chivda जो आहे तो जास्त करायचा आहे, त्यामुळे मी मसाल्याचे प्रमाण देखील जास्त ठेवलेले आहे. त्यानंतर ते आपल्याला chivda मसाला टाकल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये फुटाण्याची एक चमचा डाळ घ्यायची आहे आणि एक चमचा आपल्याला साखर घ्यायची आहे. ते आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी त्याची पावडर करायची आहे. त्यानंतर आपण जे तळलेले जे आपलं साहित्य आहे ते आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकायचं आहे आणि आपण जी पावडर केली होती मिक्सरच्या भांड्यात ती देखील आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि हे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला हाताच्या साहाय्याने सर्व जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथं माझा जो chivda आहे तो मी दोन भागामध्ये करणार आहे. तर दुसऱ्या भा दुसऱ्या भांड्यामध्ये मी थोडासा अर्धा chivda काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी तो व्यवस्थित एकजीव केलेला आहे. त्यानंतर आपण जे कढाईमध्ये जे आपण मसाला तयार केलेला होता तो देखील आपल्याला त्या चिवड्यामध्ये टाकायचा आहे.
चिवड्यामध्ये टाकल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित जे आहे ते हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सर्व जो मसाला आणि आपला chivda जो आहे तो एकत्र झालेला आहे. तर तयार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने आपला chivda. दिवाळीसाठी खास chivda तयार आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.